नमस्कार मंडळी, सर्वांचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ या चॅनलवर. मंडळी, आषाढ अमावस्या जिला दिव्यांचे अवस किंवा दीप अमावस्या असे म्हटले जाते, ती नेमकी कधी आलेली आहे? 2025मध्ये ती 24 जुलै गुरुवार रोजी आलेली आहे. या दिवशी कणकेचे दिवे करून मुलांना ओवाळले जाते. असे का केले जाते? मुलांना त्याचा काय लाभ होतो? त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते, ती नेमकी का केली जाते, कशी करावी? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओत तुम्हाला मिळणार आहेत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, नक्की कमेंट करा. सगळ्यात पहिला प्रश्न, दीप अमावस्या नेमकी कधी आहे? यंदाची आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या सुरू होते 23 तारखेला उत्तर रात्री 2:28 आणि या अमावस्येची समाप्ती होणार आहे 24 तारखेला म्हणजे 24 जुलैला उत्तर रात्री 12:40. अर्थात यंदाची ही दीप अमावस्या असणार आहे 24 जुलै 2025ला. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे 24 तारखेलाच गुरुपुष्पामृत योगसुद्धा आहे. त्यामुळे अनेकांना हाही प्रश्न पडलेला आहे. बऱ्याच जणांना शंका आहे की अमावस्या आणि गुरुपुष्पामृत योग एकाच दिवशी आहेत, त्यामुळे नवीन खरेदी, सोनं खरेदी करायची की नाही, हे देखील प्रश्न पडले आहेत. याही प्रश्नांची उत्तरे तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर आता सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की आषाढ अमावस्या नेमकी कधी आहे, तर 24 जुलै 2025ला. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आषाढ अमावस्येला नेमके काय केले जाते, तर त्याचं उत्तर असे आहे की घरातले सगळे दिवे, निरांजन, पंत्या, मोठ्या समया किंवा निरनिराळ्या आकाराचे आपले दिवे, मग ते चांदीचे असोत, पितळेचे असोत, तांब्याचे असोत, सर्व दिवे स्वच्छ घासून पुसून सर्व दिव्यांची पूजा करावयाची असते. जेवढे कुठले दिवे असतात त्या सर्व दिव्यांची सुंदर मांडणी करून गंध, फूल, अक्षता जशी आपण देवांची पूजा करतो तशी मनापासून पूजा करायची असते. या दिव्यांना दीप अमावस्येला मान द्यायचा असतो आणि मग या दिव्यांना कणक्याच्या दिव्यांनीच ओवाळायचे असते. आपल्याला कणकेचे दिवे या दिवशी तयार करावे लागतात आणि या कणकेच्या दिव्यांनी या दिव्यांना ओवाळायचे असते. त्याच दिव्यांनी आपण आपल्या घरातल्या लहान मुलांना देखील ओवाळायचे असते, औक्षण करायचे असते. त्यामुळे त्यांचं आयुष्य वाढते, त्यांना आरोग्याची प्राप्ती होते असे म्हटले जाते. दिव्यांची पूजा केल्यामुळे घरात सुख समृद्धी येते. हेच दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देत असतात आणि हाच एक दिवस असतो की या दिवशी आपण या दिव्यांची सेवा करायची असते. आता या दिव्यांची पूजा कशी करायची हे तर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर नक्कीच सांगा. पुढचा प्रश्न असा आहे की या दीप अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्पामृत योग आलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की गुरुपुष्पामृत योगाला आपण नवीन वस्तूंची खरेदी करतो, खास करून सोनं खास करून या दिवशी खरेदी केले जाते. मग यंदा काय करायचे, कारण आपण अमावस्येला नवीन वस्तू खरेदी करत नाही पण गुरुपुष्पामृत योगाला खरेदी करतो. तर याचे उत्तर असे आहे की गुरुपुष्पामृत योग 24 जुलैला संध्याकाळी 4:43 सुरू होणार आहे. जर तुम्हाला खरेदी करायचीच असेल तर तुम्ही 4:43 खरेदी करू शकतात आणि हा योग खूप चांगला आहे. या योगाचा तुम्ही लाभ घेऊ शकतात. गुरुपुष्पामृत आणि आषाढ अमावस्या एकाच दिवशी आलेली आहे, त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंची देखील पूजा करतात व माता लक्ष्मीची देखील पूजा करतात. त्यामुळे आपली आर्थिक स्थिती सुधारायला मदत होते, आर्थिक संपन्नता लाभते. म्हणून माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरींची पूजासुद्धा तुम्ही या दिव्यांबरोबर करू शकता. गुरुपुष्पामृत योग हा अत्यंत प्रभावी, पुण्यदायी आणि अतिशय शुभ असा मानला जातो. म्हणून या दिवशी खरेदी केलेली चांगली असते आणि साधना केलेलीही खूप चांगली असते, कारण तिचे भरपूर फळ आपल्याला मिळत असते. या दिवशी केलेली साधनासुद्धा आपल्याला भरपूर लाभ देऊन जाणारी असते. आता तुम्हाला देखील हे माहीत असेल की अनेक जण आषाढी एकादशीला गटारी अमावस्या असे देखील म्हणतात, पण ते अतिशय चुकीचे आहे, कारण ही खरी तर दीप अमावस्या आहे. या दिवशी आपल्या मनातला अंधार जाऊन आपल्या मनामध्ये प्रकाश उजळेल अशी कृती आपण करावयाची असते, साधना करावयाची असते. पण काही लोक या उलट श्रावण सुरू होणार आहे म्हणून चुकीचा अर्थ घेऊन काही चुकीच्या गोष्टी करतात. दीप अमावस्येचा दिवस आपल्या मनाच्या अंधकाराला नाश करण्यासाठी उपयोगात आणला पाहिजे. तुम्हाला जर आर्थिक स्थितीची अडचण असेल, आर्थिक अडचणी असतील, घरात पैसा टिकत नसेल तर या दिवशी तुम्ही श्री महालक्ष्मी अष्टकाचा 11 वेळा पाठ करा. कारण या दिवशी अशा प्रकारे 11 वेळा पाठ जर तुम्ही केला तर तुम्हाला पैशांची कमतरता भासणार नाही, माता लक्ष्मीची कृपा होते. त्याचप्रमाणे तुम्ही श्री सुक्ताचे पठणही करू शकता. घरात पैशांची कमतरता असेल तर ती भासत नाही.
ही आहे आपली दीप अमावस्या. दीप अमावस्या गटारी नाही. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.